श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1:46 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10:38 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार 22 ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा अथर्व शीर्षमचं पठण करू शकतात. आता तुम्हाला अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचं सुद्धा 108 वेळा जप केला तरीही चालणार. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदकाचं नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, जास्वंदाचे फुल अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने जे गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणार तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तुम्ही 108 वेळा मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, 108 वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्रोदयाची वेळ आपल्याला पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचं आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि गुरुवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो 9:02 होणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि सेवा ह्या करायच्या. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर गणपती स्तोत्राचं पठण करा, गणेश चालिसाचं पठण करा, गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा. जेवढं जास्त तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. पण आता काही कारणास्तव तुम्हाला त्या वेळेमध्ये शक्य झाला नाही तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा, जर आपली मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या सर्व समस्या दूर करण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 11 लवंगा ह्या लागणार. ज्या 11 लवंग आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता तुम्हाला जर एक मुलगा असेल तर तुम्हाला 11 लवंगा लागणार. जर तुम्हाला 2 मुलं असतील तर 11 11 अशा 2 वेगवेगळ्या लवंगा ह्या लागणार. एका मुलाकरता वापरलेल्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही.
आता आपल्या मुलांना आपल्याला देवघरामध्ये बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा हा पूर्व दिशेला होईल ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता मुलांना बसवल्यानंतर आपल्याला ह्या 11 लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि ज्या रीतीने घड्याळाचा काटा फिरतो गोलाकारमध्ये आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून टाकायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही निघून गेलेली आहेत आणि त्यांची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकदा ह्या वस्तू मुलांवरून उतरवल्या की आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे आणि घरापासून थोड्या लांब नेऊन ह्या वस्तू टाकून द्यायच्या. टाकताना फक्त काळजी एवढी घ्या, कोणाच्या अंगणात किंवा कोणाच्या कपड्यावर किंवा कोणाचा ह्याच्यावर पाय पडणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची, कारण आपल्या मुलांचे दोष हे आपण घरातनं बाहेर काढलेले आहेत. किंवा आता तुम्ही गावा साईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर अगदी तुम्ही चुलीमध्ये ह्या वस्तू जाळून टाकल्या तरीही चालणार आहेत. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सुद्धा जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, नजर दोष आहे, करणे बाधा आहे, ते दूर करण्याकरता सुद्धा अतिशय प्रभावी मानल्या जातात. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्यामध्ये असणारे सर्व दोष हे दूर होतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण होईल हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ.